जिसको भी चुनाव लड़ना है, जिसको भी लगता है कि उसको तिकट मिलना चाहिए, तो उसने आज से ही अपने वार्ड के बाहर नहीं निकलना चाहिए. नवंबर में जिला परिषद, पंचायत समिति, दिसंबर में नगर पालिका और जनवरी में कॉरपोरेशन के महानगर पालिका के चुनाव होने जा रहे हैं. पद लेके जो घर को बैठ रहे हैं उनको अब घर पे बैठने का वक्त आ गया है. जो काम करने वाले हैं उसको आगे बढ़ाने का काम हमको हर्षवर्धन सपकाळ साहब के सीधे सीधे. ये अंधेरे का तस्करा कब तक दोस्तों, अब रोशनी की बातें करो.
आपल्याला जाती धर्मामध्ये विभाजन भारतीय जनता पक्ष आपला करणार नाही याचाही विचार आपल्याला करावा लागेल. मेरे साथ 10-20 लोग लाया साहब, सबको लाना पड़ता है, मेरे को टिकट दो. ते टिकट वाटने को है नहीं. थोड़ा संभल के काम करो. सामने वाला जो है वो बहुत आगे जा चुका है, हम बहुत आगे हैं, जनता हमारे साथ है, लोग अपने साथ है, वोटर अपने साथ है. महानगरपालिकेमध्ये गोरगरिबाची घरे कोणी पाडायला लावली हे सुद्धा जनतेला माहिती आहे. काही लोक म्हणतात की MIM, आपल्या MIMचा विषय समाजाने डोक्यातून काढून टाकलेला आहे, पण आम्ही किती समाजाच्या समोर जाणार आहे, त्यांना किती विश्वासात घेणार आहे. इतना न मुस्कुराओ कि फूलों को खबर लग जाए, करे हम तुम्हारी तारीफ और आपको नजर न लग जाए.
लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर कल्याण काळेजी, जिल्हा काँग्रेस शहरचे अध्यक्ष युसुफ भाई, ग्रामीणचे अध्यक्ष लोणगावकरजी आणि माझ्यासोबत ज्यांनी पक्षाची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली असे सुरेंद्र भाऊ, रिजवान भाई, विद्याताई आणि मंचवर उपस्थित असलेले प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे मित्र जितेंद्र दिहाडेजी, जफर भाई, अक्रम भाई, देशमुख साहेब आणि सर्वांचं नाव घेणं शक्य होणार नाही, कारण आम्हाला 5 मिनिटातच प्रेस कॉन्फरन्स सुरू केलेली आहे. सर्व पत्रकार तिथे बसलेले आहे. मी फक्त 2-3 गोष्ट सांगणार आपल्याला. आमची निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या. हे चुनाव जे नेते मंडळी बसलेली आहे यांच्याच नेतृत्वात होणार आहे. आमची भूमिका फक्त समन्वयाची राहणार आहे. आणि तुम्हाला एक विश्वास देतो, एक वचन देतो की तिकीट देताना फक्त 2 क्रायटेरिया आम्ही समोर ठेवणार आहोत, इलेक्टिव्ह मेरिट आणि दुसरा निष्ठावंत कार्यकर्ता आहे का, फक्त हे 2 राहणार आहे. कोणी कोणाची शिफारस करणार? लतीफ भाई आपने बोले ना, यहाँ पे सिफारिश सिर्फ इलेक्टिव मेरिट रहेंगी और ईमानदारी रहेगी, इसको आपको विश्वास दिलाता हूं.
कठीण काळ आहे आपला, इथे आमदार नाही, खासदार नाही, तरी तुम्ही सर्व बहादूर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पक्ष टिकवून ठेवलेला आहे, याचाही मी खास करून अभिनंदन करण्यासाठी आलेलो आहे. यूसुफ भाई हमसे खुद, यूसुफ भाई आप बहुत अच्छा काम कर रहे हैं, आपके साथ बहुत अच्छी टीम है और कुछ कुछ बहुत अच्छे सुझाव हमारे पास आए हैं और वो सारे सुझाव कल भी आदरणीय कल्याण काळे साहब ने हमारी कुछ लोगों से, प्रमुख लोगों से अनौपचारिक बैठक हुई, उसमें भी बहुत से अच्छे सुझाव आए हैं और सारे सुझाव और पूरा हम इसका अहवाल आदरणीय हर्षवर्धन सपकाळ जी के पास देने वाले हैं. लेकिन कुछ बातें मैं बताना चाहता हूँ. मेरे साथ जो 3 निरीक्षक आए हैं बहुत मेहनती है और उन्होंने संगठन में बहुत अच्छा काम किया है. इनको कॉरपोरेशन की चुनाव कैसा लड़ना चाहिए इसका पूरा अनुभव है. तो हमको एक काम करना है, आज से, आज 22 तारीख है, आने वाले 2 हफ्तों का प्लान करना है कि आने वाले 2 हफ्ते में हमको क्या करना है, किस तरह का काम करना है. कल जफर भाई ने एक बहुत अच्छी बात रखी थी कि वार्ड फॉर्मेशन में बहुत जो नेचुरल बाउंड्रीज बनाए गए थे उसका उल्लंघन किया गया है. उन्होंने ऑब्जेक्शन भी लिया, ऑब्जेक्शन लेने के बाद में ये भी हेयरिंग भी हो गई, लेकिन अभी रिजल्ट आना है. अब रिजल्ट क्या आता, अपनी तरफ से पूरी कोशिश हुई, लेकिन अगर ऐसा लगता है कि बहुत ज्यादा अन्याय हुआ है तो कोर्ट में हमने जाने के लिए पीछे नहीं रहना चाहिए, ऐसा मैं आपको खास तौर पे बताना चाहता हूँ. मैंने प्रदेश अध्यक्ष महोदय से भी आज बात की, वो भी पूरे सकारात्मक है और वो चाहते हैं कि किसी भी तरह से औरंगाबाद में, संभाजी नगर में हमको कांग्रेस का झंडा लगाना है, लेकिन ये झंडा हमको फहराने के लिए बहुत मेहनत करने की आवश्यकता है. ताई ने हमारे बिल्कुल सही कहा, जिसको भी चुनाव लड़ना है, जिसको भी लगता है कि उसको टिकट मिलना चाहिए तो उसने आज से ही अपने वार्ड के बाहर नहीं निकलना चाहिए. वोट चोरी का सबसे अहम मुद्दा है. आप अगर देखिए, राहुल गांधी जी ने पूरा निवडणूक आयोग का, इलेक्शन कमीशन को एक्सपोजर कर दिया है कि किस तरह से निवडणूक और वोट की चोरी की जाती है. तो हमारे लिए वक्त है, आप एक बात को वोटिंग लिस्ट को अच्छे से खंगालिए कि ऐसा तो नहीं है कि आपके मतदार संघ में भी वोट चोरी होने की शक्यता होने वाली है, की जाने वाली है. इसके लिए अभी से आपको लड़के काम करने की बहुत आवश्यकता है. आप हमारे तीनों जो विधानसभा के प्रभारी है वो अभी हर वार्ड में, हर प्रभाग में मैं भी आऊंगा और वो भी आएंगे. और जो बड़ी बातें से कुछ नहीं होगा, सिर्फ अभी हमको काम करके अभी जनवरी में मेरे पास जो माहिती आ रही है, हो सकता है गलत भी हो, मुझे जो माहिती है कि नवंबर में जिला परिषद, पंचायत समिति दिसंबर में नगर पालिका और जनवरी में कॉरपोरेशन के महानगर पालिका के चुनाव होने जा रहे हैं. तो हमारे पास में अभी 2-3 महीने का वक्त है, अगर इसको सच समझा जाए. और ये 3 महीने इतने आसान नहीं है, बड़ा मुश्किल काम है. लेकिन यहाँ पे जो नेता सब बैठे हैं ये पूरी तरह से सक्षम है. ये अपने अपने इलाकों में अगर नहीं उन्होंने संभाल के रखा तो मेरे मन में कोई शंका नहीं है कि ये चुनाव हम जरूर जीतेंगे. और एक बात बताना चाहता हूँ, बहुत अच्छे सुझाव आए थे कि हर प्रभाग में हम एक निरीक्षक बनाएंगे, हर वार्ड में एक निरीक्षक रहेगा और वो निरीक्षक की भी जिम्मेदारी रहेगी इनके साथ में हमारे जो विधानसभा के प्रभारी है, चाहे सुरेंद्र भाऊ हो, रिजवान भाई हो या विद्याताई हो, इनके नीचे हर प्रभाग में एक एक जिम्मेदारी का काम हम करने वाले हैं. कल भी मैंने बताया, आज भी मैंने एडवोकेट गणेश पाटिल जी से बात की कि तीन जितेंद्र भाऊ, 3 असेंबली सीट और 4 ही ब्लॉक प्रेसिडेंट है. ये ऐसा बहुत मुश्किल हो जाता है. तो उन्होंने मान्य किया, आने वाले 10 दिन के अंदर जो ब्लॉक अध्यक्ष का प्रपोजल हम यहाँ से भेजेंगे, इंशाल्लाह ये 4 के 8 हो जाएंगे. मैं आपको विश्वास दिलाता हूँ दोस्तों. वक्त की कमी है, सारे पत्रकार हमारा इंतजार कर रहे हैं. बस आप ये समझ के चलिए कि ये आज हमने आढावा लिया है, आढावा लेके अहवाल देंगे, इसके ऊपर हम मंथन करेंगे. लेकिन एक बात बताना चाहता हूँ, पद लेके जो घर को बैठ रहे हैं उनको अब घर पे बैठने का वक्त आ गया है. जो काम करने वाले हैं उसको आगे बढ़ाने का काम हमको हर्षवर्धन सपकाळ साहब के सीधे सीधे आना, मीटिंग में नहीं आना या मीटिंग को नजरअंदाज करना, ऐसा नहीं चलेगा. हमारे भी जवाबदारी है. अगर मैं काम नहीं करूंगा, वजाहत मिर्जा औरंगाबाद नहीं आएगा तो वजाहत मिर्जा को भी हर्षवर्धन सपकाळ साहब घर पे बिठा देंगे, तीनों निरीक्षक को भी बिठा देंगे. वही काम हमको भी करना है. जिला कांग्रेस कमेटी के पदाधिकारी हो, प्रदेश के तो बहुत अच्छा एक्टिव टीम है यहाँ पर और ये सक्षम लोग हैं, चाहे वो संगठन में कॉरपोरेशन की बात हो या फिर फ्रंटल ऑर्गेनाइजेशन की बात हो, सबको काम करना पड़ेगा और जो काम नहीं करेगा उनको हम दूसरी जिम्मेदारी देंगे. मैं खास तौर पे बताना चाहता हूँ, वक्त की कमी है. जब अगले बार आएंगे मेड़ावा तो अभी मैं ये चाहता हूँ तीनों हमारे प्रभारी से कि दिवाली के पहले पहले हर असेंबली सीट में एक कार्यकर्ता मेड़ावा बूथ का ट्रेनिंग कैंप हमको लेना है. आज ये हम यहाँ से चल के जाएंगे, ये मीटिंग होने के बाद इसका हम आपको सीधा ब्यौरा दे देंगे. वक्त की कमी है, कल्याण काळे साहब को हमको मार्गदर्शन करना है, लेकिन मीटिंग के बाद में हम 1 to 1 अगर किसी को मिलना है, कोई मिलके कोई सुझाव देना चाहता है, तालुका अध्यक्ष हो या कोई भी मिलना चाहता है, तो खास तौर पे हमको प्रेस कॉन्फ्रेंस के बाद में आके मिलिए. बस इतना ही कहता हूँ. आज शुरुआत है, सबका हमारा परिचय हो गया है, सफर बहुत लंबा है और लेकिन पूरी उम्मीद है कि हमको जिस तरह से सब लोग मिलके अगर काम करते हैं तो विजय निश्चित हमारी होने वाली है. बस इतना ही कहता हूँ. बस एक शेर के साथ, हमारे रिजवान भाई ने भी शेर कहा तो मैं भी एक शेर कहना चाहूंगा.
जो हो गया वो हो गया, उसको भूल जाइए. फूल मुरझा गए तो क्या गम है, खिलने वाले कली की बातें करो. फूल मुरझा गए तो क्या गम है, खिलने वाले कली की बातें करो. ये अंधेरे का तस्करा कब तक दोस्तों, अब रोशनी की बातें करो. बस इतना ही कहकर अपनी बात खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुक्रिया. एक सूचना ऐसी है कि अल्पसंख्याक जिला कांग्रेस कमेटी की तरफ से.
आजच्या या शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आढावा बैठकीला आपल्यामध्ये आलेले आपल्या जिल्ह्याचे प्रभारी सन्माननीय डॉक्टर वजाहत मिर्झा साहेब, जे प्रदेश काँग्रेस कमिटीला वरिष्ठ उपाध्यक्ष आहे, आणि त्यांच्याबरोबर आलेले सन्माननीय प्रदेश काँग्रेस कमिटीवरून मुद्दाम त्यांना आपल्या या पूर्व मतदारसंघासाठी पाठवलं त्या विद्याताई पाटील, मध्य मतदारसंघासाठी पाठवलं ते सौदागर साहेब आणि पश्चिम मतदारसंघासाठी पाठवलं ते सुरेंद्रजी घोडसकर साहेब. व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय किरण पाटील डोणगावकर आणि दुसरे सहकारी इसुबाई, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आपल्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी, पत्रकार परिषद आहे, वजाहत भाईंना पत्रकार परिषद घ्यायची आहे आणि मी फार लांबलचक भाषण करून मला असं वाटतं इथं वेळ घेऊ नये, कारण सकाळपासून आपली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपण आता मी बऱ्याच जणांचं मार्गदर्शन, सूचना ऐकल्या. मला असं वाटतं की आपण ज्या येसुबाई ज्या वेळेला वार्डात मिटिंग घेतो त्यावेळेला कोण कार्यकर्ता बोलला पाहिजे, त्याच्या काय सूचना आल्या पाहिजे, त्या कोणी ऐकून घेतल्या पाहिजे, त्याचा एक स्तर ठरवा. जेव्हा प्रभागावर मिटिंग करतो त्यावेळेला काय सूचना आल्या पाहिजे, त्या कोणी ऐकल्या पाहिजे, त्याचाही स्तर ठरवा. आणि ज्या वेळेला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये काही जबाबदार पदाधिकारी आपला आढावा घ्यायला प्रदेश काँग्रेस कमिटीमधून येतात, त्यांचाही स्तर आपण ठरवून त्या काय सूचना आल्या पाहिजे आणि आपण कसं सामोरं निवडणुकीला गेलं पाहिजे याचाही विचार विनिमय आपल्याला शहर काँग्रेस कमिटीला आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना करावा लागेल. ही मंडळी 200-200 300-300 किलोमीटरहून आली आहे. जो नेता खालून उठतो तो पार राहुलजी गांधी साहेबांच्या समोर त्यांनी काय काय केलं तेच बोलायला लागतो. अरे मी गल्लीत काय करणार आहे ते सांगायचं काम इथं पण नाही, ते वार्डात आहे. ते ऐकायला ज्या वेळेला प्रभागामध्ये आमचे प्रभारी येतील त्यावेळेला त्या वेगळ्या लोकांची भेट आपल्याला झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण ते करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्याला पहिल्यांदा युसुफभाई रचनात्मक संघटन बांधणीचं काम करावं लागणार आहे. त्यामध्ये मग विधानसभा क्षेत्रनिहाय कोणाला प्रभारी म्हणून जबाबदारी द्यायची आहे, यांच्यानंतर ते आपल्या यांच्या जोडीला द्यावे लागणारे लोक, त्याच्या खाली गेल्यानंतर वार्ड न्याय आपल्याला कोणाला जबाबदारी द्यायची आहे, वार्डामध्ये खाली गेल्यानंतर बूथवर कोण असणार आहे, बीएलए कोण असणार आहे, महिला संघटनेचं काम कोण करणार आहे, युवक काँग्रेसचं काम कोण करणार आहे, मायनॉरिटीचा अध्यक्ष कोण असणार आहे, ओबीसीचा अध्यक्ष कोण असणार आहे, महिला संघटनाचा अध्यक्ष वार्डाचा कोण असणार आहे, एससी सेलचा अध्यक्ष त्या वार्डाचा कोण असणार आहे, याचं संघटन आपल्याला त्या वार्डामध्ये बनावं लागेल. त्या पद्धतीचं काम जोपर्यंत आपण वरपासून खालपर्यंत रचनात्मक करणार नाही तोपर्यंत आउटपुट मिळणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणून माझी इसुबाई आपल्याला जेव्हा केव्हा प्रमुख पदाधिकाऱ्यासोबत आपली बैठक होईल त्यावेळेला चर्चा करा, विचार विनिमय करा, तुम्ही काय काम केलंय ते प्रभारींच्या समोर ठेवा, त्याच्यामध्ये काय मॉडिफिकेशन केलं पाहिजे, काय बदल केले पाहिजे, काय ऍड केलं पाहिजे, त्यातून काय डिलीट केलं पाहिजे, याच्यावर सुद्धा विचार विनिमय करा. हा झाला संघटनेचा भाग. दुसरा, निवडणुकीला सामोरं जायचं आहे, काय मुद्दे घेऊन निवडणूक लढणार आहे आपण, याच्यासाठी जे माजी महापालिकेतले नगरसेवक आहे त्यांची एखादी कमिटी करा की जेणेकरून आपला जाहीरनामा काय असावा त्याची समिती वेगळी असावी, ज्या निवडणुकीसाठी लागणाऱ्या कमिट्या आहे त्याचं गठन आपल्याला करावं लागेल. फक्त पार्लमेंटरी बोर्ड केलं आणि आपण तिकीट वाटले ही काही निवडणुकीला सामोरं जायची तयारी नाही. आपल्याला या शहरामध्ये आपले 2-3 बेल्ट आहे, त्या बेल्टमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जातीचे समीकरण आहे, ते कसे आपल्याला जाती धर्मामध्ये विभाजन भारतीय जनता पक्ष आपला करणार नाही याचाही विचार आपल्याला करावा लागेल. म्हणून माझी जी निरीक्षक मंडळी इथं आलेली आहे त्यांना विनंती राहील की तुम्ही पहिल्यांदा आम्ही काय केलेलं आहे ते बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजे ते सांगा, त्याप्रमाणे आपण पुढे जाऊ. ज्या सूचना तुम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटीकडून आल्या असेल त्या पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. काल सुद्धा रात्री अतिशय चांगल्या सूचना करण्याचं काम आपल्या काँग्रेस पक्षातल्या नेते मंडळीने केलं, मला त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे. आणि अजूनही आपले वजाहत मिर्झा साहेब आणि त्यांचे 3 जे सोबत आलेले प्रभारी आहे त्यांनी सुद्धा सांगितलंय की आम्ही सुद्धा पत्रकार परिषद झाल्यावर एक एक माणूस येऊन मला आम्ही त्यांच्या सूचना ऐकणार आहे. काय सूचना ऐकणार आहे की महानगरपालिकेची निवडणूक कशी लढली पाहिजे, संघटनेत तुमचं काय मत आहे, त्याच्याबद्दल पुढे कसं गेलं पाहिजे, याचा विचार विनिमय सुद्धा वजाहतभाई तुमच्यासोबत करणार आहे. पण तिथे गेल्यानंतर एखाद्याने म्हणा मेरे साथ 10-20 लोग लाया साहब, सबको लाना पड़ता, मेरे को तिकीट दो, ते तिकीट वाटने को आहेच नहीं. वाटने को म्हणते का क्या बांटने को म्हणते? हाँ, वो टिकट किसने तो भी बोला साहब ये जो बैठे ना पूरे, इनको पूरे को बांट दो. तो मैं बोला यूसुफ भाई गेट पे खड़े रहो, अंधे चलो.
भैया, मेरी आपसे गुजारिश है, आप थोड़ा संभल के काम करो. सामने वाला जो है वो बहुत आगे जा चुका है. इसका मतलब ये नहीं है कि हम कहीं कमजोर है, हम बहुत आगे हैं. जनता हमारे साथ है, लोग अपने साथ है, वोटर अपने साथ है, लेकिन चुनाव में लड़ने के लिए जो सारी चीजें अपने पास प्लानिंग वाली लगती है, मैनेजमेंट वाली लगती है, वो हमारे जो नेता लोग हैं वो जरूर करेंगे. इसका मतलब ये नहीं है कि हमारी तैयारी नहीं, सारी तैयारी के साथ हम भी है, लेकिन जो चुनाव के लिए जो गठन करना पड़ता है, वो गठन करने के लिए भी जो नेता लोग ऊपर बैठे हैं ये भी करेंगे, प्रदेश के कुछ लोग हैं उन्होंने करेंगे, और जो नेता लोग महाराष्ट्र के अंदर यहाँ संभाजीनगर औरंगाबाद में आकर के उन्होंने आने के बाद और थोड़ा सा काम बढ़ सकता है, वो लोगों का भी चयन हम लोग प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा को बोलेंगे कि कुछ लोग ऐसे हैं कि जो भेजिए ताकि यहाँ भी कुछ और जोड़ जाड़ करने का काम है वो हम लोग सारे करेंगे. वो भी बात मैं आपके सामने रखना चाहता हूं. बोलण्यासारखं खूप आहे, खरं तर आपल्याला पत्रकार परिषद घ्यायची आहे. मी असं म्हणेल युसुफभाई, आता आपण वार्डामध्ये जाऊ, पहिल्यांदा विधानसभा क्षेत्रात चला, मग प्रभागात चला आणि मग वार्डात चला. म्हणजे हळूहळू हळूहळू त्यांनी काय काम केलं ते 15 दिवसामध्ये त्यांच्यावरती जबाबदारी द्या, एक महिन्यामध्ये जबाबदारी द्या. ज्या दिवशी आपण वार्डाची सगळी कमिटी केलेली राहील आणि आपण त्यांची मिटिंग घ्यायला तिथे जाऊ, त्या दिवशी समजायचं 100% त्या वार्डाचा नगरसेवक निवडून येणार आहे. हे आपल्याला करायची गरज आहे. हे बिचारे खालचे कार्यकर्ते नाही करणार, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना संघटन बांधून खाली उतरावं लागेल. आणि म्हणून युसुफभाई असेल, किरण पाटील असतील किंवा व्यासपीठावर बसलेले शहरातले सगळे पदाधिकारी असतील, मला अजून एक आपल्याला सूचना करायची आहे. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातले लोक सुद्धा त्यांचा इम्पॅक्ट इथं आहे जिल्ह्यामधले, की जेणेकरून त्यांचे नातेवाईक इथं राहतात, त्यांची मदतीला तुम्हाला काही लोक लागले तर तालुक्या तालुक्यातून काही प्रभागाला आम्हाला तुमचे लोक आमचे लोक तुम्हाला ग्रामीण भागातले लागले तर ते सुद्धा लोक आपल्याला इथं देता येईल. सगळ्या समाज बांधवाच्या माध्यमातून त्या लोकांना सुद्धा आपल्याला या शहरामध्ये आणता येईल. म्हणून आपण सगळेजण या महानगरपालिकेच्या दृष्टीने तयारी करूया. राहुलजी काय बोलले, देशात सध्या काय चाललं, वोट चोरीबद्दल काय चालू आहे, याच्यावर आपण सविस्तर जेव्हा लोकांमध्ये जाऊ तेव्हा निश्चितपणाने मोठे मोठे भाषणाचे स्टेटमेंट या शहरामध्ये करतायत. कोणी महानगरपालिकेमध्ये पाणी आणलं नाही याची सगळ्या जनतेला कल्पना आहे. महानगरपालिकेमध्ये गोरगरिबाचे घरे कोणी पाडायला लावली हे सुद्धा जनतेला माहिती आहे. या रस्त्यामध्ये कुठं कुठं खड्डे पडले, कोणत्या भागातले रस्ते केले जात नाही, कोणत्या भागातले रस्ते चकाचक केले जातात हे सुद्धा जनतेला माहिती आहे. काही लोक म्हणतात की MIM आपल्या MIMचा विषय समाजाने डोक्यातून काढून टाकलेला आहे, पण आम्ही किती समाजाच्या समोर जाणार आहे, त्यांना किती विश्वासात घेणार आहे, ते सोबत आपल्या येणार आहे का, आपण त्यांच्या घरी जाणार आहे का विनंती करायला, हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून वजाहतभाईंना माझी विनंती राहील की वजाहतभाई आप आने के बाद जरा मुझे अच्छा लगा. मैं इतना न मुस्कुराओ कि फूलों को खबर लग जाए, करे हम तुम्हारी तारीफ और आपको नजर न लग जाए. वजाहत भाई एक स्मार्ट माणूस आहे. तुम्ही बघा, त्यांचे पेहरावा मी पाहतो, मला लय आवडतो माणूस वडचकर साहेब. तुम्ही त्यांचे कपडे पाहाल कधी पण. असा राज्यात माणूस नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वानंतर की आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये डॉक्टर झाले, डर्मॅटॉलॉजिस्ट, समाजसेवेचं व्रत स्वीकारलंय आणि काम करताय आपल्यासाठी. यवतमाळहून इथं मुक्कामी आले, दिवसभर काम करताय. ताई लातूरून आल्या, आपले वडचकर साहेब नांदेडहून आले, सौदागर साहेब बुलढाण्याहून आले. या सगळ्या मंडळीची एकच अपेक्षा आहे की आपल्या शहरामध्ये काँग्रेस पक्षाची पुन्हा एकदा पताका महानगरपालिका आणि जिल्हा परिषदवर लागली पाहिजे, ही भूमिका घेऊन ते आलेले आहे. म्हणून आपण भविष्यात जेव्हा जेव्हा मोठी भाषणं करायची त्यावेळेला करू, पण आता आपल्याला संघटनात्मक बाबीचा आढावा घेण्याच्या दृष्टीने इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.